नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्रॅक्टिस सेट नंबर 1.2 आणि त्यामधला क्वेश्चन नंबर 2 आणि त्यातला पहिला क्वेश्चन आहे. क्वेश्चन आपल्याला ग्राफिकली सॉल्व्ह करायचा आहे. ह्यामध्ये जे व्हेरिएबल्स आहेत एक्स वाय, म्हणजेच आपण त्याला मराठीत चल म्हणतो, तर ते आपल्याला ग्राफिकल मेथडने सॉल्व्ह करायचे आहेत. अजूनपर्यंत आपण लिनियर इक्वेशन्स म्हणजे सायमल्टेनियस इक्वेशनने सॉल्व्ह केले होते. आता आपण ह्या पद्धतीने सॉल्व्ह करायचे आहेत ग्राफिकल मेथडने. सो त्यासाठी काय करायचं, सपोज क्वेश्चन नंबर 1 दिला आपल्याला x plus y is equal to 6, x minus y is equal to 4. So first equation बघायचं आहे. फर्स्ट इक्वेशन मध्ये आपण काय करायचं, वाय ची व्हॅल्यू जी आहे ती पहिली 0 पुटअप करायची, म्हणजे आपल्याला एक्स किती मिळणार आहे. सो x plus y 0 ठेवला, एक्स मिळणार आहे 6. सो एक्स ची पहिली व्हॅल्यू आपल्याला मिळाली 6. सो पहिला कोऑर्डिनेट काय मिळाला आपल्याला, तर 6 0. 6 0 म्हणजे आपल्याला तो इथे मिळेल. सो हा फर्स्ट पॉइंट आहे 6, 0. त्यानंतर दुसरा पॉइंट, त्यासाठी x plus y is equal to 6 मध्ये x 0 ठेवून बघायचं, आपल्याला y किती मिळेल, 6 मिळेल. सो या सेम इक्वेशन मध्ये मी x ची व्हॅल्यू 0 पुटअप केली. सो इथे y आपल्याला किती मिळणार आहे, y is equal to 6. So दुसरा पॉइंट पण आपल्याला मिळाला. पहिला पॉइंट आहे 6 0 आणि दुसरा पॉइंट पण आहे 0 6. आपण लिहिताना पहिला x coordinate लिहितो आणि नंतर y coordinate. So इथे पण सेम तसंच, पहिला x coordinate आणि नंतर y coordinate. So आपण इथे ग्राफ ड्रॉ करून घेऊया. ठीक आहे, सेकंड इक्वेशन दिलंय. सेकंड इक्वेशन साठी x ची व्हॅल्यू परत इथे सुद्धा 0 पुटअप करायची, किंवा पहिली y ची व्हॅल्यू पुटअप केली तरी चालेल 0, तुमच्यावर डिपेंड करेल. सो आपण काय करूया, पहिली y ची व्हॅल्यू पुटअप करूया 0. X minus y is equal to 4, x minus 0 is equal to 4. So x ची व्हॅल्यू मिळाली आपल्याला 4. सो इथे आपण y 0 put up केलाय आणि x put up केलाय, सॉरी x आपल्याला मिळालाय 4. सो परत आता y ची व्हॅल्यू आपण फाइंड आउट करूया, x ची व्हॅल्यू 0 पुटअप करूया. सेम इक्वेशन आहे, x minus y is equal to 4. X ची व्हॅल्यू 0 पुटअप केल्यानंतर minus y is equal to 4. So minus त्या साईडला जाईल आणि -4 मिळेल. सो आपण आता x ची व्हॅल्यू 0 पुटअप केले आणि आपल्याला y मिळालाय -4. सो आता हे दोन आहेत ते फर्स्ट इक्वेशन साठी आहेत आणि हे पुढचे दोन आहेत ते ह्या सेकंड इक्वेशन साठी आहेत. सो पहिला पॉइंट आहे 4 0, दुसरी लाईन दुसऱ्या इक्वेशन साठी ड्रॉ करतोय आपण. सो 4 0 म्हणजे हा पॉइंट येणार आहे इकडे.
4, 0 आणि त्याच लाईन मधला दुसरा पॉइंट आहे 0 -4. सो 0 म्हणजे x 0 आहे, y -4 आहे. सो इथे 0 -4. आता ही सुद्धा लाईन तुम्हाला कनेक्ट करून घ्यायची. सो आपल्याकडे दोन लाईन्स आल्यात. ह्या दोन लाईन जिथे छेदतायत, म्हणजे जिथे ह्या दोन लाईनचा इंटरसेक्ट असेल तो इंटरसेक्ट पॉइंट आपल्याला एक्स आणि वायच्या व्हॅल्यूज देणार आहे. सो हा इंटरसेक्ट पॉइंट आपल्याला वाय ची व्हॅल्यू 1 देतोय आणि एक्स ची व्हॅल्यू 5 देतोय. सो इथे आपल्याला पॉइंट मिळाले एक्स आणि वाय, म्हणजेच एक्स ची व्हॅल्यू आहे 5 आणि वाय ची व्हॅल्यू आहे 1. सो इथे आपण एक्स आणि वाय फाइंड आउट केले. So x equal to 1, sorry, x is equal to 5 and y is equal to 1. हे झालं फायनल आन्सर. असाच पुढचा पण प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करूया.